नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत खास नारळी पौर्णिमा स्पेशल मस्त असा मऊ मोकळा चविष्ट असा नारळी भात. आणि हा भात चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो. तर नारळी भात करण्यासाठी कोणते इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते अगोदर आपण बघूयात. तर इथे मी इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 वाटी खिसलेला गूळ, 1 वाटी बारीक केलेलं ओलं खोबरं, अर्धा वाटी नारळाचं पाणी, 2 ते 3 चमचे तूप, वेलची पावडर, मीठ आणि food कलर. आणि इथे काजू बदाम मी कट करून घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेत आणि खडा मसाल्यामध्ये दालचिनी, 2 वेलची आणि लवंग 4 ते 5 घेतलेले आहेत. आणि इथे बासमती तांदूळ चांगला धुवून, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ वापरलेला आहे. आपण कोणताही तांदूळ वापरू शकतो. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर मी आता गॅस चालू केलेला आहे. थोडासा आपल्याला पॅन गरम होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये 1 दालचिनी, 2 वेलची, हिरवी वेलची टाकलेली आहे आणि एक 4 ते 5 आपल्याला लवंग टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक थोडे एक 2 मिनटं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये कट केलेले आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा अगदी 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये बासमती तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे तांदूळसुद्धा आपल्याला चांगले परतवून घ्यायचं आहे. आपण कुठलाही तांदूळ वापरला तरी चालतो, पण मी इथे बासमती वापरलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेते आणि आता आपल्याला हा भात तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण जितकं व्यवस्थित तुपामध्ये तांदूळ परतून घेऊ तेवढा आपला भात छान मऊ आणि मोकळा होतो. त्याच्यामुळे चांगला परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला खवलेलं खोबरं, ओलं खोबरं आपल्याला टाकून घ्यायचं आहे किंवा आपण हे खोबरं मिक्सरमधून बारीक करूनसुद्धा टाकू शकतो. तर मी हे खोबरं विळीवर खवलेलं खोबरं मी इथे वापरलेलं आहे. तर आता ओलं खोबरं टाकल्यानंतर तांदूळ आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहे आणि आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे त्या पदार्थाला चव छान येते. आणि आता याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, पण त्यातला थोडासा गूळ मी बाजूला काढून ठेवलेला आहे. तर आपल्याला कितपत गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण गोड कमी जास्त करू शकतो. आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता परतून झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकलेली आहे आणि आता ही सुद्धा आपल्याला एक 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे नारळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी नारळ फोडला होता, त्याचं मी पाणी काढून ठेवलं होतं, ते आता टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे भाताला चव छान येते, त्याच्यामुळे ते पाणीसुद्धा टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी कोमट पाणी टाकून घेते.
तर इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर आपल्याला अडीच वाटी तरी पाणी लागेल. कमी जास्त आपण पाणी टाकू शकतो आणि जास्त पाणी जर लागत असेल तर गरम करून थोडंसं टाकायचं. तर याच्यामध्ये मी food कलर वापरलेला आहे, त्याच्यामुळे भाताला कलर छान येतो किंवा आपण दुधामध्ये केशर टाकून ते दूधसुद्धा टाकू शकतो. तर इथे मी टोटल अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे आणि आता आपल्याला हे 25 मिनटं झाकून ठेवायचं आहे लो फ्लेमवर. तर इथे 25 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण बघूयात आपला भात कसा झाला आहे. तर तुम्ही बघू शकता, छान मऊ मोकळा आणि असं चवदार झालेला आहे आणि वाससुद्धा अतिशय खमंग सुटलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नारळी भात नक्की करून बघा आणि लहान मुलांना तर हा भात खूप आवडेल आणि हा भात आपण कोणत्याही सणाला करू शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.